की या महानगरपालिकेच्या आयुक्तावरती, पोलीस आयुक्तावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. महानगरपालिकेने गाजावाजा करत हे जे ग्रेड सेपरेटर बनवले, त्या ग्रेड सेपरेटरच्या गंभीर चुकांमुळे नागरिकांचे जीव जात आहेत आणि त्याच्यातनंच काल आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये एका नागरिकाचा जीव गेला, जागेवर त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर एक ग्रेड सेपरेटर नेमकं कोणाच्या कल्पनेत आलेत आणि त्याचा उपयोग काय, कसा आहे, या सगळ्या गोष्टी प्लस आपल्या बरोबर अल्फा हॉटेलचे ओनर आहेत. त्यांनी सांगितलं की प्रत्येक आठवड्याला इथे एक घटना घडतीये ग्रेड सेपरेटरच्या चुकीच्या धोरणामुळे, कारण जिथं इन पाहिजे तिथं आउट आहे आणि जिथं आउट पाहिजे तिथं इन आहे. ऍक्च्युअल मध्ये आता जर आपण बघत असाल खराळवाडीच्या इथं, खराळवाडी एक गाव आहे खूप मोठा लोकसंख्या असलेलं, त्याचबरोबर पुढे पोस्ट ऑफिस आहे, त्याचबरोबर पासपोर्ट ऑफिस आहे, त्याचबरोबर बँक सुद्धा आहे आणि हा रहदारीचा रस्ता आहे. त्या रस्त्यावर येत असताना बघा तुम्ही, इथं काय पाहिजे आपल्याला, तर आउट पाहिजे होता, तर इथं इन दिलेला हा, आणि याच्यामुळे या सगळ्या घटना घडतात पूर्ण ऍक्सिडेंटच्या, आणि प्रत्येक आठवड्याला एक घटना घडते असे अल्फा हॉटेलचे मालक आपल्याला सांगतायत. तर आपण त्यांच्याकडनं जाऊयात नेमकं घडतंय काय प्रत्येक आठवड्याला आणि हा प्रॉब्लेम कसा क्रिएट होतोय. तर राहिली गोष्ट अशी आहे की अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली महानगरपालिकेने जी योजना आणली होती की रस्त्याच्या कडेला बाबा पदपथ चालू करणे, त्याचबरोबर हे करणे, या अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली करून सुद्धा ट्रॅफिकची समस्या आहे आणि त्याचबरोबर 150 कोटी रुपये खर्च केलेत फक्त अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंटसाठी. तर नेमका हा फायदा कोणाला होतोय? ठेकेदारांना होतोय, आमदारांना होतोय की खासदारांना होतोय की नागरिकांना होतोय? नागरिकांचा जीव जातोय पण यांना असं काही घेणं देणं पडलं नाही. त्याच्यामुळे मी ही मागणी करतो आहोत की या महानगरपालिकेच्या आयुक्तावरती, पोलीस आयुक्तावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण माणसं मरून देखील याच्यावरती काही उपाययोजना करत नाहीयेत. त्याचबरोबर अल्फा हॉटेलच्या ओनरने कमीत कमी 4-5 वेळेस मेल केले सीपींना, पत्र पाठवले, तरी देखील याची कोणी गंभीर दखल घेत नाही. त्याचं कारण काय आहे हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मी आता अल्फा हॉटेलचे मालक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूयात की नेमकं कसं करता येतं, किती ऍक्सिडेंट झाले आतापर्यंत.
सर जी, विषय क्या है मालूम है क्या? ये जो ग्रेड सेपरेटर जो बना है, जो ट्रैफिक का इजी फ्लो के लिए बना है, लोगों का सुविधा के लिए बना है। जब ये ग्रेड सेपरेट बनाया था उसने सोचना चाहिए था जो खरड़वाड़ी जो गाँव है उसका बाजू में जो बैंक, दो बैंक है, नीचे का जो स्कूल है, तो जो YCM और अपना फिर DY Patil जो हॉस्पिटल को जाने वाला एम्बुलेंस है, उसके लिए इजी एग्जिट होना चाहिए था। लेकिन जो इधर यहाँ पे जो दिया है, जो ग्रेड सेपरेट के लिए एंट्री दिया है, वो बिल्कुल चुकी है। जो बंदा जो निगड़ी से जो आता है उसको खरवाड़ी में जो आना है या पोस्ट ऑफिस में जाना है या फिर वल्लभ नगर में या हॉस्पिटल में जाना है, उनको दो सिग्नल का आगे उतरना पड़ता है, मोरवाड़ी का आगे उतर के दो सिग्नल पार करके फिर जाना है। तो ऑब्वियसली लोग क्या सोचेंगे, हमको जल्दी पहुंचना है, इजी एक्सेस चाहिए, तो लोग क्या करते हैं, यहाँ से एग्जिट करते हैं। भले एग्जिट यहाँ पे नहीं दिया है, लेकिन उन लोग मजबूरन लेना पड़ते हैं। इसका वजह से हर हफ्ते में रोज एक ना एक झगड़ा होता है, एक्सीडेंट होता है, लोगों का मृत्यु हो जाते हैं, लोग घायल हो जाते हैं. तो इसके लिए जिम्मेदारी कौन है? इवन कॉर्पोरेशन, इवन जो अपना सिटी डेवलपमेंट ऑफिसर लोग, जो फिर ट्रैफिक पुलिस वाला, इन लोग भी इसके ऊपर गौर करना चाहिए, उधर रुकना चाहिए, देखना चाहिए क्या पोजीशन है. जब सुबह के टाइम में या शाम को जब काम करता है लोग, जब बाहर आते हैं, जो जॉब छोड़ के आते हैं, कॉलेज से आते हैं, स्कूल से आते हैं, तब इधर क्या होता है, इसके ऊपर देख के इसके ऊपर एक्शन लेना चाहिए. ये विषय को मैंने मद्देनजर रखते हुए मैं पहले भी मैं कमिश्नर को इसके ऊपर मेल किया है, मैंने उनको लेटर भी पोस्ट किया है, इसके ऊपर गौर करने के लिए कहा था. वहाँ पर जैसे हमारे यहाँ का पूर्व कारपोरेटर है, उनको भी मैंने ये दिखाया था, ये विषय के ऊपर आप गौर दीजिए, क्योंकि खरवाड़ी इतना बड़ा जनसंख्या, इतना लोग रहते हैं, बच्चे लोग, औरत लोग, स्कूल से आने वाले बच्चे लोग, बूढ़े लोग, सब लोग यहाँ से एग्जिट ले लेते हैं, क्योंकि उनका भी कोई चुकी नहीं है. कोई भी दो सिग्नल आगे एग्जिट लेके 15 मिनट सिग्नल के ऊपर रुके कोई आने वाला नहीं है. और यहाँ पे आप देखिए, हॉस्पिटल है आगे, दो हॉस्पिटल है, दो बैंक है, पासपोर्ट ऑफिस है, स्कूल है, HA colony है, मंदिर है, मस्जिद है अंदर. सब लोग यही रास्ता वापरते बाहर आने के लिए. हमारा रिक्वेस्ट है, आप जल्दी से जल्दी ये विषय के ऊपर आपने जांच कीजिए, इसके ऊपर आप इन्वेस्टिगेट कीजिए, इसको एग्जिट बंद करके इसको एग्जिट कर दीजिए, एंट्री आप बंद कर दीजिए. जैसे ही प्रॉब्लम आगे भी एक दो जगह हुआ था तो वहाँ का जो लोकल लीडर लोग ने वो विषय में इंटरफेयर करके उन्होंने अकॉर्डिंग का मैटर सॉल्व किया. अब वहाँ का ट्रैफिक फ्लो बहुत अच्छे से चल रहा है. धन्यवाद.
तर बघत असाल की या तीन ग्रेड सेपरेटर होते. निगडीतला ग्रेड सेपरेटर यांनी चेंज केलाय, पण त्याच्या पुढे जर तुम्ही चिंचवडला आलात तिथे इन पण आहे आणि आउट पण आहे. त्याच्या पुढे तुम्ही जर मोरवाडीत आलात तर मोरवाडीत जिथं इन पाहिजे तिथं आउट दिलं या लोकांनी. तर या सगळ्या गोष्टी या चुकीच्या धोरणांमुळे जर नागरिकांच्या जीवावर बेतत असतील तर ही खूप चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. या सगळ्यांसाठी कारणीभूत तुम्ही आम्ही सुद्धा आहोत, कारण आपल्याला दिसतंय आणि माणसं मेल्यावर जर आपण या सगळ्या कृती करत असू तर या खूप निंदनीय गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मी पालिका आयुक्त त्याच्याबरोबर पोलीस आयुक्त या दोघांना विनंती करतो की याच्यावर लवकरात लवकर ऍक्शन घेतली पाहिजे. जिथं आउट पाहिजे तिथं आउट द्या, जिथं इन पाहिजे तिथं इन द्या. जनतेचा पैसा चुकीच्या मार्गाने उधळू नका, हीच विनंती आम्ही याच्या माध्यमातून करतोय. Thank you.